नमस्कार, आज आपण गणेश चतुर्थी स्पेशल बाप्पाचे आवडते उकडीचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहे. रेसिपी अगदी सोपी आहे, हातानेच कळ्या पाडून अगदी सुबक असे मोदक आपण तयार करणार आहे. रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उकडीचे मोदक बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण आधी मोदकचं सारण तयार करून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये इथं मी एक मोठा चमचा तूप टाकला आहे आणि आता इथं खवलेलं नारळ घेतलं आहे. नारळ इथं मी किसून घेतलं आहे आणि हे आपल्या तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत तुपामध्ये नारळ आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. खोबरं, खोबऱ्याचा किस, इथे मी हे खोबरं आहे, खोबऱ्याचा किस तर एक ते दोन मिनटं चांगलं परतून घेतलं आहे तुपामध्ये. आता ज्या वाटीने मी इथं खोबरं किसून घेतलं होतं, मोजून घेतलं होतं, त्याच वाटीने इथं मी एक वाटी गूळ घेतला आहे. गु-, गूळ हा मी इथं चिरून घेतला आहे. एकाच वाटीच्या सा-, मापाने आपल्याला हे दोन्ही साहित्य मोजून घ्यायचं आहे. जितकं खोबरं असेल तितकंच आपल्याला गूळ घ्यायचं आहे आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. एकसारखं आपल्याला इथं हलवत राहायचं आहे, नाही तर मग आपलं खोबऱ्याचा जो किस आहे तो कढईला खाली लागू शकतो. एकसारखं हलवत हे आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. गॅस कुठेही आपल्याला कमी जास्त करायचं नाहीये. त्यातच मी इथं थोडीशी वेलची पूड घालते. तुम्ही पाहू शकता इथं आपल्या गुळाला चांगलं पाणी सुटलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला हे आता जरी थोडंसं पातळ दिसत असेल तरी जसं टाईम जाईल तसं ते घट्ट होऊन जाईल मिश्रण. एकसारखं हलवत आपल्याला हे चांगलं दोन ते तीन मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. इथं मी हे आपले मिश्रण चार ते पाच मिनिटं चांगलं शिजवून घेतलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि मिश्रण थंड होण्यासाठी ठेवून देते. मिश्रण आपलं थंड होते तोपर्यंत आपण मोदकासाठी उकड काढून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये मी इथं एक वाटी, अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध घेतलं आहे. इथे मी अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पूर्ण एक वाटी दूध किंवा पूर्ण एक वाटी पाणी घेऊ शकता. आणि या दुधाला मिश्रणाला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे एक चांगली. त्यामध्ये इथे मी एक चमचा तूप टाकते. तूप आपल्याला खूप जास्त टाकायचं नाहीये आणि याला एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा, इथं आपल्या दुधाला आहे ती चांगली उकळी आली आहे. आता त्यामध्ये मी घेतलेलं एक वाटी तांदळाची पिठी आहे ती टाकून घेते आणि एका हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण, अ, पाणी मोजून घेतलं आहे त्याच वाटीने मोजून आपल्याला पीठ घ्यायचं आहे आणि एकसारखं हलवत लगेच मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, पीठ इथं मी हे पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं आहे आणि त्यावर आता झाकण ठेवून एक पाच मिनिटं आपले हे पीठ चांगलं शिजवून शिजवायचं आहे, उकड काढून घ्यायची आहे. दहा मिनिट झाले आहे आणि आता मी जी आपली उकड आहे ती एका ताटामध्ये काढून घेते. गरम गरम असतानाच आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. इथं आपल्याला ही उकड गरम गरम असताना चांगली मळून घ्यायची आहे, म्हणजे याचा मऊसूद असा पिठाचा गोळा तयार होईल. मी एका लोट्याच्या साहाय्याने ही मळून घेते, कारण की ती गरम आहे आणि गरम गरमच आपल्याला इथं मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं हे असं मळून घ्यायचं आहे चांगलं. मऊसूद इथं आपल्याला पिठाचा एक चांगला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हे बघा, इथं मी आपल्या ह्या पिठाचा चांगला मऊसूद असा छान गोळा तयार करून घेतला आहे. अतिशय मऊ इथं आपलं पीठ हे तयार झालं आहे. आपली उकड जर चांगली तयार झाली तर आपले मोदक देखील छान तयार होतात. आता आपण लगेचच याचे मोदक तयार करायला घेऊया. याचा एक मी छोटासा भाग काढून घेते. तुम्हाला मोदक कोणत्या साईजचा हवा त्यानुसार तुम्ही पीठ घ्या. मी इथं मीडियम साईजचं मोदक तयार करणार आहे. हे बघा, इथं छान पीठ, इथं खूप छान पीठ तयार झालं आहे आपल्या, अतिशय मऊ. इथं मी एका पेढ्याच्या आकाराचा पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे आणि आता आपल्याला याची हातानेच पारी तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही लाटून देखील तयार करू शकता, पण हाताने देखील पारी खूप छान तयार होते. असं एकसारखं फिरवत आपल्याला बोटानेच पारी तयार करायची आहे. दोन्ही अंगठे मधोमध ठेवायचे आणि बाकीच्या बोटाने आपल्याला हे असं प्रेस करायचं आहे हलक्या हाताने आणि याची छान अशी पारी तयार करून घ्यायची आहे. हे कडा आहे ते अशा पातळ करत जायचं आहे आणि बोट आपल्याला मधोमधच ठेवायचं आहे. व्हिडिओत पाहू शकता तुम्ही या प्रकारे. हे बघा, इथं मी आपली ही पारी आहे ती तयार करून घेतली आहे. आता त्याला आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहे. त्यासाठी हे दोन्ही बोटाच्या साहाय्याने आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहे, तिन्ही बोटाच्या साहाय्याने असं हे बोटमध्ये घालायचं. जवळजवळ आपल्याला ह्या अशा कड्या कळ्या छान पाडून घ्यायच्या आहे.
या प्रकारे सर्व कळ्या आपल्याला अशा छान पाडून घ्यायच्या आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता छान कळ्या पडल्या आहे आपल्या मोदकला. तुम्ही ते पाहू शकता आपण मोदकाला छान कळ्या पाडून घेतल्या आहे. हे बघा, खूप छान दिसतंय आणि अगदी सोपं आहे. फक्त हे बोट आहे ते असं आतमध्ये लोटायचं आणि दोन्ही बोटाच्या साहाय्याने आपल्याला कळी पाडून घ्यायची. आपण रेग्युलर गव्हाच्या पिठाचे जसे आपण मोदक बनवतो अगदी त्याचप्रमाणे त्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. हे बघा या प्रकारे. आणि आता हळूवारपणे आपल्याला ह्या कड्या कळ्या न मोडता कळ्या बंद करून घ्यायच्या आहे. ह्या हाताच्या साहाय्याने एकाच साईडने आपल्याला ह्या कळ्या बंद करायच्या आहे, म्हणजे आपल्या कळ्या आहेत त्या तुटत नाही. हे बघा, इथे मी आपला हा मोदक तयार करून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान झाला आहे, कळ्या देखील मस्त पडल्या आहे. याच प्रकारे मी आपले बाकीचे सगळे मोदक तयार करून घेते. मी तुम्हाला अजून एक मोदक तयार करून दाखवते. इथे मी आपले हे उरलेले बाकीचे मोदक देखील तयार करून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या मोदकांना कळ्या किती छान पडल्या आहे. अगदी सुबक मोदक इथे तयार झाले आहे. आता आपल्याला याला स्टीम करून घ्यायचं आहे. मोदक तुम्ही एकाने एक पाहू शकता, छान अगदी हातानेच मस्त कळ्या पडल्या आहे. इथे ह्या मोदकांवर मी एक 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 केसरची अशी काडी ठेवून घेते, म्हणजे आपले मोदक अजून छान दिसतील स्टीम झाल्यानंतर. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे पण छान दिसतात, त्यामुळे मी एक एक केसरची काडी यावर ठेवून घेते. हे बघा, इथे मी आपले हे सर्व मोदकवर एक एक केसरची काडी ठेवून घेतली आहे. आणि माझ्याकडं केळीचं पान नाही आहे, मी चाळणीमध्ये सुती कापड ठेवलं आहे आणि त्यावर आता एक एक करून हे सर्व मोदक ठेवून घेते. तुम्हाला जर केळीचं पान भेटलं तर तुम्ही नक्की ठेवा, पण नसेलच अवेलेबल तर तुम्ही एखादं सुती कापड ठेवून त्यावर हे मोदक स्टीम करू शकता. एक एक करून मी सर्व मोदक इथं ठेवून घेते आणि आपल्याला हे एक पाच ते सात मिनटं स्टीम करून घ्यायचे आहे. खूप वेळ आपल्याला हे स्टीम करायचं नाही आहे.
आणि यावर एक झाकण ठेवून मी इथं हे मोदक स्टीम करून घेते. इथं मी हे पाच ते सात मिनिटं आपले मोदक आहे ते चांगले स्टीम करून घेतले आहे. खूप छान झाले आहे, अगदी मऊसूत असे मोदक तयार झाले आहे. गरम आहे, मी हे थंड करते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, इथं मी हे सर्व मोदक आपल्या एका प्लेटमध्ये काढून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे आणि केसर मोत्याला कलर देखील छान आला आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा.